नमस्कार, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. मित्रांनो, आज मी एका वेगळ्या विषयाला घेऊन आपल्यापुढे आलेलो आहोत. 1 जुलै 2023 रोजी समृद्धी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा पोलीस स्टेशन अंतर्गत झालेल्या अपघातात 25, एक दोन नव्हे, 25 निष्पाप जीवांचा होरपळून मृत्यू झाला व त्यांचे कुटुंबीय वर्धा जिल्ह्यातील माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयासमोर 7 डिसेंबर 2023पासून आपल्या कुटुंबियासह न्याय मागण्यासाठी आंदोलन करतात. बेमुदत साखळी उपोषण गेल्या एक महिन्यापासून आमच्या वर्धा जिल्ह्यात सुरू आहे. आणि हे आंदोलन का सुरू आहे, यांच्या मागण्या कोणत्या आहे, कोणत्या मागण्याकरता या राज्यामध्ये आंदोलन करावं लागत आहे, हे समजून घेण्यापूर्वी हा एक व्हिडिओ आधी आपण ऐकूया आणि मग या विषयावर बोलूया, समजून घेऊया.
महामार्ग पर एक बहुत ही दुर्दैवी इस प्रकार की घटना हुई है. कल एक ट्रैवल्स की बस देर रात या सुबह वो बस एक पुलिये से टकराई और उसके बाद उसके डीजल की टंकी फूटने से उसमें आग लगी और 25 लोग वहाँ पर जलकर उसमें उनका मृत्यु हुआ है. बहुत ही दुर्दैवी इस प्रकार की घटना है. 8 लोग निकल पाए, ड्राइवर भी निकल पाए, क्लीनर भी निकल पाए, इसलिए वो बचे, लेकिन जो लोग बस से नहीं निकल पाए ऐसे लोगों का मृत्यु हुआ है. मैं और माननीय मुख्यमंत्री जी अभी वहाँ पर घटनास्थल पर जा रहे हैं. मुख्यमंत्री जी ने जिनका मृत्यु हुआ है उनके परिवार को 25 लाख रुपए का मुआवजा देने की घोषणा की है. जख्मियों का उपचार जो है वो भी सरकार की ओर से किया जाएगा. एक बहुत ही भयंकर इस प्रकार की ये घटना है. इसकी जांच भी हम लोग कर रहे हैं, इसके कारणों की जांच भी कर रहे हैं. जो लोग जिनकी मृत्यु हुई है उनके परिवार के साथ हमारी संवेदना है.
सर्वांनी आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचे जे आश्वासन आहे हे आपण ऐकले. शासनाच्या वतीने शोक संवेदना व्यक्त केल्या. सोबतच ज्या कुटुंबातील व्यक्तींचं होरपळून मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांना 25 लाख देण्याची घोषणा मीडियासमोर केली आणि माननीय मुख्यमंत्री यांच्या वतीने केली. परंतु या सर्व होरपळून मृत्युमुखी पावलेल्या कुटुंबियांना फक्त 5 लाख देण्यात आलेले आहे, फक्त 5. सोबतच माननीय उपमुख्यमंत्री महोदय बोलले की या सर्व प्रकरणाची चौकशी करू आणि ह्याच मागण्याकरता जे माननीय उपमुख्यमंत्री महोदय 6 महिन्याआधी बोलले त्याचीच पूर्तता झाली पाहिजे. याच्याकरता गेल्या 1 महिन्यापासून वर्ध्यामध्ये ह्या माझ्या सर्व मृत्युमुखी पडलेल्या होरपळून मरण पावलेल्या कुटुंबियांना इथे 1 महिन्यापासून आंदोलन करावं लागत आहे आणि न्याय मिळत नाही, हे या राज्याचं दुर्दैव आहे. मित्रांनो, दुःख या गोष्टीचं वाटते, ज्याचं जळते त्यालाच कळते म्हणतात, ते खरं आहे. 1 महिन्यापासून ज्यांच्या घरचा आधार गेला, ज्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, त्याच कुटुंबियांना आता रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. नुकतंच आता 16 डिसेंबर रोजी मूक मोर्चा काढला आणि आता परवा शर्म करो आंदोलन, शर्म करो. आता शरम कोणी बाळगायची हा एक प्रश्न आहे. या राज्यामध्ये ज्यांचे जीव गेलेले आहे, होरपळ मृत्यू झालेला आहे, त्यांचे कुटुंबियांना जर न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरून एक एक महिना लढावं लागत असेल तर न्यायाची अपेक्षा कोणाकडून करायची? कोण न्याय देईल जनतेला? काय म्हणणं आहे यांचं? पैसा हा भाग दुय्यम. ज्या विदर्भ ट्रॅव्हल्सनी या लोकांचा, या माझ्या सगळ्या भावांचा, बहिणींचा होरपळून जीव घेतला, त्या विदर्भ ट्रॅव्हल्सची मान्यता रद्द करा. किमान चौकशी नेमा की भविष्यामध्ये असे कोणाची जीव जाऊ नये. या मागण्याकरता जर आंदोलन करावं लागत असेल त्या राज्याचं दुर्दैव आहे. या समाजातला जागृत घटक म्हणून, एक शिक्षण क्षेत्रातील जबाबदार कार्यकर्ता म्हणून गेल्या 30 दिवसापासून आम्ही शिक्षक मंडळी या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. आणि म्हणून शेवटी या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो की कृपा करून आपल्या भावना मरू देऊ नका.
जे माझे भाऊबंध या आंदोलनामध्ये सहभागी आहे त्यांना आता आराम करण्याची गरज आहे, कारण ते दुःखी आहे. आणि म्हणून या माध्यमातून सर्व शिक्षण क्षेत्रातील समाजामध्ये काम करणाऱ्या सर्व सामाजिक संघटना यांना या माध्यमातून हात जोडून आवाहन करतो की सर्वांनी या सर्व माझ्या पीडित कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन लवकरात लवकर न्याय कसा मिळेल याकरता सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे. मला आशा आहे की आपण सर्व या माझ्या पीडित कुटुंबियांच्या न्याय हक्काच्या मागण्याकरता आपण सर्व सहभागी व्हाल या अपेक्षेसह धन्यवाद.